वीटभट्टीच्या कारणावरून महिलेचा अपहरण, पोलीस अधीक्षक यांना निवेदन. यात हकीकत अशी की राजश्री अनिल बारसे, राहणार वडगी स्टेशन, दक्षिण Solapur यांना दीपक उर्फ प्रदीप बोरगावकर दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता राहत्या घरापासून गाडीतून अपहरण केले. आठ दिवस बंद खोलीत डांबून ठेवले. राजश्री बारसे यांनी एकशे बारावर फोन करून पोलिसांना मदत मागितली. घटनास्थळी पोलीस येऊन होटगी पोलीस चौकी येथे महिलेला व वीटभट्टी मालक प्रदीप बोरगावकर यांना घेऊन गेले. त्यानंतर त्या महिलेच्या पतीला बोलवून घेऊन उलट त्याला मारहाण करून दहा हजार रुपयाची मागणी केली व वीटभट्टी मालकावर कुठल्याही पद्धतीची कारवाई न करता त्याला सोडून दिले. याविषयी युवा भीमसेना आक्रमक झाली. संबंधित पोलीस अधिकारी व वीटभट्टी मालकावर कारवाई करून पोलिसांना निलंबित करण्यात यावा, अन्यथा उग्र पद्धतीचे आंदोलन करू, असा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी दिला.
बघा, अनिल विठ्ठल पारशे माझं नाव आहे. मी वीटभट्टीवर कामाला होतो दीपक कोऱ्याकड. आणि मी होतो, माझ्या बायकोला उचलून घेऊन गेला त्यांनी मालकानं. मी होतो दुसरीकडे कामाला. आठ दिवस नेऊन कोंबून घरात ठेवलं त्यांनी बंद करून. चार दिवसानंतर त्याला एक मोबाईल भेटला. मोबाईल भेटल्यावर त्यांनी मला कॉल केला, असं असं मालकानं उचलून आणलं म्हणून कळलं मला. मग मी काम सोडून माझ्या घराकडे येताना मग पुन्हा संध्याकाळी ह्यांनी फोन करून सांगितले उद्या सकाळी पोलिसाला फोन करणार आहे म्हणून. मग ह्यांनी काय केली, पोलिसाला कॉल केली, पोलिस ह्याला मदत केलं. पोलीस स्टेशनला चौकीला आलं, वटकी स्टेशनला. चौकीला आल्यानंतर पुन्हा मला पण बोलवलं चौकीला. चौकीत गेलो, पुन्हा पोलिसांना पुन्हा काय काय ते पैसे घेतलं, दहा हजार रुपये माझ्याकडं. माघारी येताना मी पुन्हा मला हातावर मारलं पट्ट्यानं साहेबानं आणि त्या मालकाला सोडून दिलं. ते मालकाला दमदाटी करून मलाच पैसे भरायला लावला. पुन्हा तिथं पोलीस स्टेशनमध्ये दहा हजार रुपये भरलं मी. दहा हजार रुपये भरून संध्याकाळी जाताना मला पोलिसांना मारलं पट्ट्यानं. मग ह्याच्या पुढं काय करायचं ते कारवाई तुम्ही त्या मालकावर करू शकता.
धन्यवाद धन्यवाद. वीटभट्टीवर आम्ही काम करत होता आणि आम्हाला तिथलं उचलून घेऊन गेलेत. आठ दिवस आम्हाला खोली ठेवलेत आणि काय पण नाही दिले त्यांनी. उचलून घेऊन गेल्यावर मोबाईल घेतलं होतं, मोबाईल नाही दिलं तर मोबाईल नाही दिल्यावर मला खिडकीमध्ये मोबाईल सापडले. मोबाईल सापडल्यावर त्यांनी काय केलं, मी डायरेक्ट एकशे बाराला फोन केला होता. एकशे बाराला फोन केल्यावर ते पोलीसकडं आलं तर पोलीसनी आणि काय नाही केलं, आमच्याकडनं दहा हजार रुपये घेऊन त्याला खुल्ला सोडले, आम्हाला घेऊन गेले. वीटभट्टी ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದೆವು. ಅವ್ರು ಅಲ್ಲಿದ್ದು ಬಂದು ನಮ್ಗೆ ಎತ್ಕೊಂಡು ಒಯ್ದಾರಿ. ಎಂಟು ದಿನ ಒಯ್ದು ಖೋಲ್ಯಾಗ ಕುಲುಪ್ ಹಾಕಿ ಬಂದ್ ಮಾಡಿ ಇಟ್ಟರು. ಮತ್ತು ನನಗೆ ಹೊಡಿತಂದು ದಬಾಣಿ ಕೊಟ್ಟರು ಅವರು. ಕೂಳು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ನೀರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಏನಿಲ್ಲ ರೀ. ಮತ್ತು ನನ್ನ ಮಗನಿಗೆ ತೊಗೊಂಡು ಓಡಿ ಓಡಿಸ್ಕೊಂಡು ಒಯ್ದು ಕಿಶಂದ್ರ ನನಗೆ ಹೊಡೆದಾರ. ಹೊಡೆದ ಕಿಶಂದ್ರ ಹಿಂಗಿನ ಹಿಂಗೆ ನನಗೆ ಕಿಣ್ಕ್ಯಾಗ ಮೊಬೈಲ್ ಸಿಕ್ಕಿತ್ತು. ಮೊಬೈಲ್ ಕಸ್ಕೊಂಡಿರು. ಕಸ್ಕೊಂಡ್ ಬಳಿಕ ನಮ್ಮ ಮೊಬೈಲ್ ಡೈರೆಕ್ಟ್ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚೋಣ, ಅವ್ರು ಬಂದು ನನಗೆ ಒಯ್ದಾರ. ನನ್ನ ಕೈಲಿನೇ ದಹ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ತಿಂದಾರ, ಅವ್ರು ಏನೂ ಮಾಡಿಲ್ಲ. ನನ್ನ ಕೆಲಸ ಇಟ್ಟೇ ಐತ್ರಿ. ಧನ್ಯವಾದ.
मातंग समाजातील एक महिलेचं या ठिकाणी ही अ, ताई ईटभट्टीवर काम करते. ईटभट्टीच्या उच्चलच्या कारणावरून या ठिकाणी या ताईचं अपहरण करून तिला जवळपास आठ दिवस या ठिकाणी डांबून ठेवलं. याने एकशे बारावर कॉल केल्या केल्यानंतरनं त्या ठिकाणी पोलिसाची मदत मिळाली आणि पोलिसांनी होटगी पोलीस स्टेशन पोलीस चौकी या ठिकाणी त्यांना घेऊन गेले आणि तिथं घेऊन गेल्यानंतर त्यांच्या अ, त्यांचा नवरा त्यांना बोलवून घेतलं त्या ठिकाणी की असा असा प्रकार घडला म्हणून पोलिसांनी फोन केला. पोलिसांनी फोन केल्यानंतरनं हे हा हा तिचा नवरा आला आणि त्या ठिकाणी अ, ते काय जी घटना घडली त्या घटनेची चौकशी केली. त्या चौकशी केल्यानंतरनं तो असणारा मालक आणि त्या ठिकाणी असणारे संबंधित अधिकारी यांनी संगनमत करून या ठिकाणी त्या ह्याच परिवाराला ह्यांच्यावरच अन्याय होऊन ह्यांचं अपहरण होऊन ह्याच परिवाराला उलट ह्यांचा मारहाण करून ह्यांच्याकडून जवळपास दहा हजार रुपये पोलिसांनी मागणी केली आणि त्या माणसाला का कुठल्याही पद्धतीची कारवाई न करता त्या ठिकाणी त्याला सोडून दिलं. मग मला प्रशासनाला असं असं विचारायचं आहे, जर सामान्य माणसाला न्याय तुमच्याकडनं मिळत नसेल तर माणूस जाणार कुठे? माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना माझी निवन विनंती आहे की या प्रकरणावर सखोल चौकशी करून या ठिकाणी जे असणारे संबंधित कर्मचारी अधिकारी यांना निलंबित करण्यात यावं आणि तो जो कोणी भट्टीचा का मालक आहे त्या मालकावर कठोर कारवाई केली पाहिजे. या ठिकाणी मला असं मला असं वाटतंय की व्यवहार हा नवऱ्याचा होता तर महिलेला नेऊन त्या ठिकाणी डांबून ठेवायचा काय म्हणजे संबंध आहे? ठीक आहे, ह्यांनी उचल घेतली आहे, उचल देणं आहे, कामाला येणं आहे, हे काय गोष्ट म्हणजे व्यावहारिक गोष्ट आहेत. परंतु या ठिकाणी या महिलेला घेऊन जाऊन त्याच्या मुल जवळपास हे पाच वर्षाचा मुलगा आहे, त्या महिलेला आणि ह्या मुलाला घेऊन जाऊन डांबून ठेवून त्या ठिकाणी जेवण न देता डांबून ठेवलं तर हे म्हणजे खरोखर ही गुंडशाही चालू आहे. तर प्रशासनाला माझी या माध्यमातून विनंती आहे, असे प्रकार घडण्यावर गंभीर चौ म्हणजे सखोल कारवाई होणं गरजेचं आहे. जर येणाऱ्या एक पंधरा दिवसात या प्रकरणावर जर कारवाई नाही झाली तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन माननीय पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आम्ही ह्या परिवाराला सोबत घेऊन उग्र पद्धतीचं आंदोलन करणार आहे.